नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनिल भाऊ सध्या 92 वर्षांचे आहेत आणि विशेष गोष्ट म्हणजे ते अजूनही स्वतः गाडी चालवतात. गेल्या 30 वर्षांमध्ये त्यांना एकदाही सर्दी, ताप किंवा मग कोणताही आजार झाला नाही. हे नशिबामुळे नाही, तर मग त्यांच्या अशा काही सवयी आहेत की ज्यांच्यामुळे झालं आहे. या सवयी दिसायला अगदी छोट्या वाटतात, अगदी सोप्या वाटतात, पण त्यांच्या शरीरावरती त्या सवयी जबरदस्त परिणाम करत असतात. दररोज सकाळी अनिल भाऊ जमिनीवरती पाय ठेवण्याआधीच थोडीशी हालचाल करत असतात. हा कसलाही मोठा व्यायाम नाही आहे किंवा स्ट्रेचिंगही नाही आहे, पण त्यांच्यामध्ये ही एक पद्धत आहे शरीराला सांगण्यासाठी, आज आपण चालणार आहोत, श्वास घेणार आहोत आणि पूर्ण ताकदीने आपण जगणारसुद्धा आहोत. त्यांनी ही सवय तब्बल 30 वर्षांपूर्वी म्हणजे 62व्या वर्षी सुरू केली होती. एकदा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की झोपेतून उठल्यानंतरची पहिली 30 मिनिटं ही शरीरासाठी फार महत्त्वाची असतात, कारण तेव्हा रक्त जास्त जड असतं, सांधे अडकलेले असतात आणि मज्जासंस्थाही नीट जागलेली नसते. पण बरेच लोक याच वेळेत बेडमधून पटकन उठून येतात, मोबाईल उचलतात आणि थेट दिवसभराच्या तणावामध्ये झेप घेत असतात. अनिल भाऊ मात्र उलट करतात. ते पाठीवर झोपून 3 खोल श्वास घेतात, पायांची बोटं हलवतात, मग टाचा, मनगटे सौम्यपणे फिरवतात. हे सगळं जेमतेम 90 सेकंदांमध्ये होऊन जातं. पण या छोट्याशा कार्यामुळे त्यांच्या संपूर्ण शरीराला, प्रत्येक सांध्याला, नसांना, स्नायूंना एक जागरणाचा संदेश मिळतो. यामुळे त्यांच्या शरीरामध्ये रक्तप्रवाहसुद्धा वाढतो, मेंदूला ऑक्सिजनसुद्धा मिळतो आणि शरीर सकाळपासूनच सजग होत राहतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या अभ्यासातही असं स्पष्ट झालं आहे की ज्येष्ठ व्यक्तींनी सकाळी हलक्या हालचाली केल्यास दिवसभर त्यांना अधिक ऊर्जा, मानसिक स्पष्टता आणि संतुलन मिळतं. पूर्वी 60व्या वर्षी अनिल भाऊ जेव्हा उठायचे तेव्हा त्यांना शरीर जड आणि कडक झाल्यासारखं वाटायचं. पाय जड, नजर धुसर आणि चालताना बाथरूमपर्यंत लंगडत जायला व्हायचं. आणि एकदा तर त्यांना चालत असताना त्यांच्या चपलांवर पाय अडकवून घसरायला आलं होतं, कारण पाय वेळेवर जागेच झाले नव्हते. तेव्हाच त्यांना असं समजलं की जर शरीराला सकाळी योग्य सिग्नल आपण दिला नाही तर शरीर पुन्हा सुस्त अवस्थेमध्येच राहतं. त्यामुळे ही सवय ते आजही नियमितपणे पाळतात. कॉफीच्या आधी, बातम्यांच्या आधी आणि कधी विसरलेच तर शरीर त्यांना आठवण करून देतं. यामध्ये खरं सामर्थ्य त्या हालचालींमध्ये नाही, तर त्या सातत्याने केल्या जाणाऱ्या सवयींमध्ये आहे. मायो क्लिनिकलच्या संशोधनामध्ये असंही सिद्ध झालं आहे की सकाळी अशा सौम्य हालचाली केल्याने शरीरातील दाह कमी होतो, सांधेदुखीसुद्धा कमी होते आणि रक्तदाबसुद्धा संतुलित राहण्यास मदत होते. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की हे करण्यासाठी कुठलाही योग, चटई किंवा मग उठून उभं राहणं आवश्यक नाही आहे. फक्त 90 सेकंद आपल्यासाठी पुरेसे आहेत आणि त्यावेळेत शरीराला सांगावं, आपण अजूनही एकत्र आहोत. शेवटी एकच विचार करा, आपण शेवटचं केव्हा आपल्या शरीराला खरंच शुभ सकाळ म्हटलं होतं? कारण वय हे एकदम वाढत नाही, ते हळूहळू अशा लहान शांत क्षणांमध्ये सरकतं आणि क्षणांमधूनच आपण नव्यानं सुरुवात करू शकतो. अनिल भाऊ यांची दुसरी महत्त्वाची सवय म्हणजे त्यांनी दररोज सकाळी एक विशिष्ट पेय घेतलं. गेली 30 वर्ष हे ना कोणतं सप्लिमेंट आहे, ना गोळी, ना एखादं महागडं इंटरनेटवरचं सुपरफूड. फक्त एक कोमट ग्लास पाणी आणि ज्याच्यामध्ये असतं थोडासा लिंबाचा रस, थोडीशी हळद आणि थोडीशी काळी मिरी. ही कृती ऐकायला एकदम साधी वाटते ना, पण त्याचा परिणाम जबरदस्त आहे. दिवसाची सुरुवात हे पेय घेतल्याने होते. त्यातून त्यांचं पचन सुधारतं आणि शरीरातील दाहसुद्धा कमी होतो आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा बळकट होते. लिंबामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आहे, जे एक प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे आणि पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादनसुद्धा वाढवतं, ज्यामुळे रोगांशी लढण्याची ताकद शरीरामध्ये तयार होत असते. ओरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या लिनस पॉलिंग इन्स्टिट्यूटनुसार व्हिटॅमिन सी केवळ आजार टाळत नाही, तर ते झाल्यास लवकर बरा होण्यासाठी सुद्धा मदत करतात आणि विशेषतः वृद्ध व्यक्तींना. यामुळे यकृतामधून पित्तस्राव सुरू होतो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरामध्ये विषारी घटक साचण्यापासून सुद्धा रोखलं जाऊ शकतं. अनिल भाऊ सांगतात की वयानुसार पचन मंदावण्याचं एक मोठं कारण म्हणजे पोटातील आम्लाची कमतरता आणि यावर लिंबू फार उपयोगी ठरत असतं. यानंतर त्यांचा दुसरा घटक आहे तो म्हणजे हळद. ही हळद निसर्गातील एक अतिशय शक्तिशाली दाहशामक मूळ आहे. हळदीमध्ये असणारं कर्क्युमिन नावाचं संयुग शरीरातील दाहवर्धक घटक कमी करतं, जे वय वाढल्यानंतर सांधेदुखी, मानसिक थकवा आणि दीर्घ आजारांना कारणीभूत ठरतात. फ्रंटियर्स इन फार्माकोलॉजी या वैद्यकीय जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासामध्ये हेही दिसून आलं आहे की वयस्क व्यक्तींनी कर्क्युमिन सप्लिमेंट घेतल्यास त्यांची रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढत असते आणि शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणावसुद्धा कमी होतो. पण हळदीचा प्रभावी उपयोग होण्यासाठी काळी मिरी ही तितकीच गरजेची आहे. काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचं संयुग असतं, जे हळदीतील कर्क्युमिन शरीरामध्ये शोषण 2000पर्यंत वाढवतं. याशिवाय हळद शरीरामध्ये पोहोचवत नाही. ही सगळी शक्तिशाली त्रिकूट लिंबू, हळद आणि काळी मिरी मिळून अनिल भाऊ दररोज जे सोनेरी पाणी पितात ते तयार होतं. हे बनवायला 5 मिनिटांपेक्षा कमीच वेळ लागतो. एक कप पाणी हलकंसं गरम करायचं, अगदी उकळवायचं नाही. त्यातमध्ये अर्धा लिंबाचा रस टाकायचा, 1/2 चमचा हळद टाकायची, चिमूटभर काळी मिरी टाकायची आणि मग ते हलवायचं आणि हळूहळू प्यायचं. अनिल भाऊ गेली तब्बल वर्ष 30 ते 32 वर्ष हे पेय रोज सकाळी घेत आहेत. त्यांनी हे इंटरनेटवर वाचून सुरू केलं नाही, तर स्वतःच्या अनुभवामधून शिकून जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा वर्षातून दोनदा त्यांना सायनस व्हायचा, थंडीमध्ये सांधेदुखी होत असायची आणि नाश्त्यानंतर सुस्तीसुद्धा यायची. पण हे सोनेरी पेय सुरू केल्याच्या 2 आठवड्यांमध्येच त्यांचं पचन सुधारलं, पोट फुगणं थांबलं, सांधे मोकळे वाटायला लागले आणि काही महिन्यांनी लक्षात आलं ते वर्षभरामध्ये एकदाही आजारीसुद्धा पडले नाही. तेव्हापासूनच आजपर्यंत त्यांनी ही सवय चुकवलेली नाही. आता त्यांच्या संपर्कामध्ये वेगवेगळे व्हायरस येतच नाहीत का? येतातच, पण शरीर त्यांना आत प्रवेशच करून देत नाही आहे, कारण ते सतर्क आहे, सजग आहे आणि तयारसुद्धा आहे. त्यांच्या मते काय की हे पेय नाही तर हे एक सकाळच्या हालचालींसारखं शरीराला दिलेला एक सुस्पष्ट संदेश आहे, आज आपण सज्ज आहोत. ते सांगतात की महागड्या गोळ्या असतील, सप्लिमेंट्स असतील किंवा मग फॅन्सी सवयींची गरज मला अजिबात नाही. फक्त लहान पण नियमित सवयी हव्या, ज्या शरीराला सांगतात मी तुझी काळजी घेत आहे.
म्हणून अनिल भाऊ म्हणतात, सकाळची कॉफी किंवा चहाऐवजी स्वतःसाठी एक सोनेरी ग्लास तयार करा आणि जेव्हा तो प्याल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त पाणी पित नाही आहात, तुम्ही आरोग्याची निवड करत आहात. मी आज आरोग्य निवडलं, नशिबामुळे नाही तर माझ्या निर्णयामुळे. या अमृतामुळे अनिल भाऊ गेली 30 वर्ष निरोगी जीवन जगत आहे. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा ही सवय लावायची आहे का? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि जर काही अनुभव असेल तर तो सुद्धा शेअर करा. तुम्हाला जो अनुभव आला आहे त्यामुळे दुसऱ्याला काही मदत होऊ शकते, नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, अनिल भाऊ दररोज चालतात, पण ते व्यायामासाठी नाही चालत तर स्वतःला बरं ठेवण्यासाठी. पाऊस असो नाहीतर ऊन असो, दररोज ते घराबाहेर पडतात आणि 15 मिनिटांची चाल घेऊनच येतात. तेव्हा ना मोबाईल असतो ना हेडफोन, फक्त चालणं आणि श्वास. अनेक लोक चालण्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात, पण 92 वर्षांचे अनिल भाऊ सांगतात, चालणं ही आरोग्याची खरी सुरुवात आहे. पूर्वी जेव्हा ते 60 वर्षांचे होते तेव्हा ते नियमित जॉगिंगला जायचे. त्यांना वाटायचं तरुण राहायचं असेल तर घाम गाळणं गरजेचं आहे. पण एक दिवस त्यांनी एक लेख वाचला ज्यात असं लिहिलं होतं की फक्त चालणं हे शरीरातील दाह कमी करतं, रक्तातील साखर संतुलित करतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मृत्यूचा धोका 39% कमी करू शकतं. तेव्हापासून त्यांनी घामासाठी धावणं सोडलं आणि चालण्याच्या लयीला अंगीकारलं. त्यांच्या मते चालणं म्हणजे फक्त शरीर पुढं नेणं नाही, तर शरीरातल्या प्रत्येक प्रणालीला योग्य जागेवरती आणणं आहे. सांधे, लिम्फॅटिक सिस्टम, मज्जासंस्था आणि अगदी विचारही. आणि ते रोज चालतात, कसाही दिवस असो. फार लांब जात नाही, कधी घराभोवतीच एक फेरी. पण त्यांनी कधीही चालणं चुकवलं नाही, कारण त्यांना माहीत आहे हे न केल्यानं काय होतं. अनिल भाऊ सांगतात की जर एखाद्या दिवशी चाललं नाही तर त्यांचं शरीर जडसर वाटतं, सांध्यांना जणू जडपणा येतो, विचारही धूसर होतात आणि पचनही मंदावलेलं जाणवतं. पण जेव्हा ते चालायला बाहेर पडतात तेव्हा त्यांचं शरीर एका यंत्रासारखं कार्य करतं. खांदे सरळ मागे जातात, गुडघ्यांमध्ये लवचिकता राहते आणि मन प्रसन्न होतं. चालून परतल्यानंतर त्यांना असं वाटतं की जणू संपूर्ण शरीर पुन्हा नव्यानं सुरळीत झालं आहे. या अनुभवामागे विज्ञान आहे. British Journal of Sport Medicine या नियतकालिकामध्ये प्रकाशित एका लेखानुसार वयस्क व्यक्तींनी फक्त 20 मिनिटं चाललं तर त्यांच्या शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन नावाचा दाहवर्धक घटक कमी होतो. तसंच स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासामध्ये असं आढळलं की चालणं हे कोणत्याही बसून केलेल्या कृतीपेक्षा अधिक मानसिक स्पष्टता आणि कल्पनाशक्ती वाढवतं. अनिल भाऊंना हे खरोखरच समजलं ते सुमारे 25 वर्षांपूर्वी, जेव्हा एका सकाळी त्यांनी चालणं टाळलं. त्यांना वाटलं थोड्या वेळाने जाईन, पण दिवसभर वेळ निघून गेला आणि त्यांना पहिल्यांदाच खरोखर वय झाल्यासारखं वाटलं. न थकता, न दुखता, पण शरीर जणू परकं वाटू लागलं. तेव्हा त्यांना उमजलं, चालणं ही निवड नाही, हे एक औषध आहे.
आता ते चालण्याकडे एक प्रिस्क्रिप्शन म्हणून पाहतात. ते योग्य आधार असलेले बूट घालतात, हळूहळू सुरुवात करतात आणि श्वासावर लक्ष केंद्रित करतात. 4 सेकंद आत, 6 सेकंद बाहेर. चालताना ते हात सौम्यपणे हलवत राहतात, जेणेकरून शरीर खुलं राहतं. एक गोष्ट ते हसून सांगतात, ते चालताना हसतात कारण ते आनंदी असतात म्हणून नाही, तर हसल्यामुळे ते आनंदी होतात. हसण्यामुळे वॅगस नर्व सक्रिय होते, जी शरीरातील दाह, हृदयगती आणि पचन प्रक्रियाही नियंत्रित करते. एका मासिकामध्ये छापलेल्या एका लेखामध्ये दाखवण्यात आलं आहे की चालताना हसल्याने शारीरिक ताणतणाव आणखी कमी होतो आणि शरीरावरती अधिक चांगला परिणाम होतो. त्यामुळे अनिल भाऊ म्हणतात, मी हसतो, श्वास घेतो, 15 मिनिटं चालतो आणि यामुळे मला आयुष्यभर स्थिरतेची आणि ताकदीची साथ मिळाली आहे. यासाठी ना महागडं काही लागतं, ना स्पेशल हवामान, ना जास्त ऊर्जा, कारण चालणं हे शरीराला ऊर्जा देतं. त्यांचं म्हणणं असं आहे की शरीर बनलेलं आहे हालचालीसाठी आणि प्रत्येक पाऊल सांगतो मी अजून सक्षम आहे. त्यामुळे जर कुणाला अडकल्यासारखं, थकल्यासारखं वाटत असेल तर प्रेरणेची वाट पाहू नका. बूट घाला, दरवाजा उघडा आणि स्वतःच्या शरीराला सांगा, चला पुन्हा सुरुवात करूया, कारण चालणं म्हणजेच जीवन आहे. अनिल भाऊंच्या दैनंदिन सवयींमध्ये एक घटक असा आहे जो त्यांनी 30 वर्षांमध्ये एकदाही चुकवलेला नाही, तो म्हणजे प्रथिनं. ना ते कुठलं विटॅमिन आहे ना जादुई खनिज, पण शरीरासाठी अत्यावश्यक गोष्ट. पूर्वी 60 वर्षांचे असताना अनिल भाऊंना वाटायचं की ते चांगलं खात आहेत, फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि अधूनमधून मल्टीव्हिटॅमिन. तरीही त्यांची ताकद कमी होत नाही. सकाळीच थकवा जाणवायचा आणि विसरभोळेपणासुद्धा वाढत होता. नाव, चाव्या कुठे ठेवल्या, जेवण झालं का नाही असं वाटायचं. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही पुरेसं प्रथिनं घेत नाही आहात, कारण 60 नंतर शरीर प्रथिनं नीट शोषून घेत नाहीत. त्यामुळे त्या वयामध्ये जास्त प्रथिनं गरजेचे असतात, ताकद, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारशक्ती आणि जखमा बऱ्या होण्यासाठी. तेव्हापासून अनिल भाऊंनी आपला नाश्ता बदलला. चहा बिस्किटऐवजी त्यांनी सुरुवात केली मेंदू आणि शरीराच्या नाश्त्यासाठी. त्यात एक उकडलेलं अंड, एक कप ग्रीक दही, 11-12 अक्रोड आणि थोड्या ब्लूबेरीज. या नाश्त्यामध्ये 25 ग्रॅमहून अधिक उच्च प्रतीचं प्रथिनं असतं. सोबत दाहशामक घटक, चांगली चरबी आणि मेंदूसाठी उपयोगी अँटीऑक्सिडंट्स असतात. हा नाश्ता केवळ त्यांना भरून टाकत नाही, तर दिवसभर ऊर्जासुद्धा देतो. अनिल भाऊ म्हणतात, प्रथिनं फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नसतात, प्रतिकारक पेशी तयार करण्यासाठी लागतात, ऊतकांची दुरुस्ती करणाऱ्या एन्झाईमसाठी लागतात आणि मेंदूला सतर्क ठेवणाऱ्या न्यूरोट्रान्समीटरसाठी सुद्धा खूप गरजेचे असतात. American Journal of Clinical Nutrition या प्रसिद्ध संशोधनामध्ये हेही स्पष्ट झालं आहे की वृद्ध लोक जर प्रत्येक जेवणामध्ये 25 ते 30 ग्रॅम प्रथिनं घेत असतील तर त्यांचं स्नायू वजन जास्त असतं, त्यांना हॉस्पिटलमध्ये कमी जावं लागतं आणि त्यांचं आयुष्यसुद्धा जास्त वाढतं. एका युनिव्हर्सिटीच्या अभ्यासामध्ये असं सिद्ध झालं आहे की ज्येष्ठ लोक जे अधिक प्रथिने घेतात त्यांची रोगप्रतिकारशक्ती, आजार, लसींचा सामना अधिक प्रभावीपणे ते करू शकतात. ही गोष्ट फक्त ताकद टिकवण्यासाठी नाही, तर मानसिक आणि शारीरिक टिकावासाठी देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
अनिल भाऊंच्या लक्षात आलं की सगळी प्रथिनं सारखी नसतात आणि म्हणून त्यांनी त्यांच्या नाश्त्यामध्ये पूर्ण प्रथिनं समाविष्ट करायला सुरुवात केली होती, ज्या प्रथिनांमध्ये शरीरासाठी आवश्यक असलेली सर्व 9 अमिनो ॲसिड्स असतात, जसं की अंडी संपूर्ण प्रथिनं, ग्रीक दही प्रथिनं, शिवाय कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स, अक्रोड पूर्ण नसले तरी ओमेगा-3 आणि दाह विरोधी घटकांनी भरलेले ब्लूबेरीज, अँटीऑक्सिडंटचा गोंद जो सगळ्या घटकांना एकत्र बांधून ठेवतो. हा नाश्ता केवळ त्यांचं पोटच भरून ठेवत नाही, तर मानसिक स्थिरताही देत असतो. आणि एक अनपेक्षित परिणाम ते अनुभवतात. त्यांच्या रक्तातील साखरेचं संतुलन सुधारलं. पूर्वी सकाळी 11 वाजता त्यांना थकवा जाणवायचा, पण आता सकाळ इतकी सौम्यपणे जाते की त्यांना असं वाटतं जणू ते 40मध्ये आहेत. कितीही मीटिंग्स असोत, लांब ड्राईव्ह असो किंवा अपॉइंटमेंट्स असो, काहीही फरक पडत नाही. त्यांचं मन ताजंतवानं आणि स्थिर राहतं, कारण दिवसाची सुरुवात ते नेहमी गरजेच्या आणि योग्य गोष्टींनी करतात. त्यांनी हे अत्यंत सोपं ठेवले. कधी वेगळेपण हवं वाटलं तर ते नाश्ता बदलतात. अनिल भाऊ काही वेळा नाश्त्याच्या ठिकाणी ठराविक प्रकारांऐवजी दह्यामध्ये फोडणी घालून त्यात भाजलेली तीळ, जवस मिसळलेले पोहे, मूग डाळीच्या धिरड्यांसोबत हरभऱ्याची उसळ किंवा पिठलं किंवा मग नाचणीच्या भाकरीसारखे पारंपरिक प्रथिनयुक्त पदार्थ निवडतात. पण त्यांचा नियम कायम असतो, नाश्त्यामध्ये प्रथिनं चुकवायची नाहीत, कारण शरीर त्याच वेळी ठरवतं की उरलेला दिवस कसा जाईल. अनिल भाऊ हसत विचारतात, तुम्ही गाडी धुराने भरता का? मग आम्ही शरीराची अशी अपेक्षा का करतो? त्यांच्यासाठी प्रथिनयुक्त नाश्ता ही कुठलीही लक्झरी नाही, तो त्यांचं आयुष्य टिकवणारा आधार आहे. आणि ही सवय तुम्ही कोणत्याही वयात, कोणत्याही टप्प्यावर सुरू करू शकता, कारण शरीर तुमचं वय विचारत नाही, ते विचारतं आज तू मला काय दिलं आहे. अनिल भाऊ म्हणतात की अशी एक गोष्ट आहे जी कोणत्याही डॉक्टरनी त्यांना सांगितली नाही आहे की तुमचं मन शरीराआधी आजारी पडतं आणि जर खरंच तुमचं तरुण राहायचं असेल तुम्हाला तर सुरुवात ही मनापासूनच करावी लागते. म्हणूनच दररोज सकाळी कोणाशीही बोलण्याआधी, मोबाईल अनलॉक करण्यापूर्वी आणि सोशल मीडिया स्क्रोल करण्यापूर्वी अनिल भाऊ एक सवय पाळतात, ते म्हणजे ते त्या सवयीला म्हणतात मेंटल ट्युनिंग. ना ध्यान असतं ना थेरपी, फक्त 3 मिनटं शांत बसणं आणि त्या वेळेमध्ये ते डोळे बंद करून विचार करत असतात की आजचा दिवस मला कसा अनुभवायचा आहे. ते ट्रॅफिक, बिलं किंवा कामांचा विचार तेव्हा करत नाही. ते स्वतःला विचारतात, मला कसं वाटतंय? शांत, बळकट, स्थिर, उपयोगी. आणि मग ते स्वतःला त्या भावनेतून दिवसात वावरताना पाहतात. गाडी चालवत असताना आत्मविश्वासामध्ये, संभाषण करत असताना स्पष्टपणे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शांतपणे. ही कृती ऐकायला थोडी लहान वाटते, पण त्यांच्या मते तीच त्यांची सर्वात मोठी शक्ती आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मेंदू, कल्पना आणि वास्तव यात फारसा फरक करत नाही.
जेव्हा एखादी कृती तुम्ही मनामध्ये स्पष्टपणे कल्पना करता तेव्हा मेंदूच्या त्या भागामध्ये खरंच ॲक्टिव्हिटी होते, जणू ती कृती प्रत्यक्ष केली गेली असावी. हळूहळू ही सवय संपूर्ण मज्जासंस्था पुन्हा प्रशिक्षित करते. म्हणजेच घराबाहेर पडण्याआधीच शरीर आणि मन शांत, लक्ष केंद्रित आणि तयार होतं. हे का महत्त्वाचं आहे? कारण अनिल भाऊ सांगतात, जंतू नाही, अनुवंशिकता नाही, तणाव हा रोगप्रतिकार शक्तीचा खरा शत्रू आहे. तणावामुळे कोर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं, जे मेंदूच्या पेशींना नुकसान करतं, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करतं आणि स्नायूंची हानीसुद्धा करतं. विशेषतः वृद्ध वयामध्ये तणाव वेगळ्या रूपात समोर येत असतो, विसराळूपणा, थकवा आणि अचानक आजारी पडणं. पण जर तुम्ही दररोज फक्त 3 मिनिटं तुमचं मन शांत बसून ट्यून केलं तर खूप काही तुमच्या आयुष्यामध्ये बदलू शकतं. अनिल भाऊ सांगतात, अनेक वर्षांपूर्वी त्यांचा एक मित्र होता. वयाने, तब्येतीने सगळं अगदी सारखंच, पण तो कायम तणावाखाली असायचा. बातम्या असेल, राजकारण असेल, पैसा असेल, सगळ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये सतत चालू असायच्या. आणि मग एक दिवस तो अचानकपणे बेशुद्ध पडला. अनिल भाऊंच्या मित्राला अचानक हृदयाचा त्रास होऊ लागला. त्यापूर्वी काही लक्षणं नव्हती. तो बरा झाला, पण त्याच्या आयुष्यामध्ये सगळं काही पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. काही काळानंतर त्यांनी अनिल भाऊंना विचारलं, तुला कधी काही त्रास होत नाही का रे? तुला कधी चिंता वाटत नाही का रे? अनिल भाऊ हसून उत्तर देत म्हणाले, चिंता म्हणजे चोर असतो आणि मी दररोज सकाळी त्या चोरासाठी मनाचं दार सकाळीच बंद करून टाकत असतो. तर हे त्यांचे शब्द होते. त्यांचं आयुष्य एका साध्या पण ठाम तत्वांवरती उभं आहे. नियत म्हणजे सकस विचार आणि धैर्य म्हणजे त्या विचारांवरती टिकून राहणं. जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीरही त्याचं अनुकरण करतं. त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो, रोगप्रतिकार पेशी सक्रिय राहतात आणि स्मरणशक्ती तीव्र होते आणि पचनसुद्धा सुधारत जातं. 2016मध्ये युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिन मॅडिसन च्या अभ्यासामध्ये असं आढळलं आहे की 65 वर्षांवरील व्यक्तींनी जर दररोज फक्त 5 मिनिटं मानसिक तयारी केली तर त्यांची चिंता लक्षणीयरित्या कमी झाली, लक्ष केंद्रित राहिलं आणि रोगप्रतिकार शक्तीमध्ये वाढ झाली आणि हा परिणाम काही आठवड्यांपर्यंत टिकून राहिला. अनिल भाऊंना हे नीट माहीत आहे. ते म्हणतात, हो मी चालतो, प्रथिनं खातो, हळदीचं सोनेरी पाणीसुद्धा घेतो, पण हे सगळं फोल ठरेल जर माझं मन सुरुवातीलाच वाकलेलं असेल. कारण ते मानतात की आपले विचारच आपल्या हार्मोन्सना घडवतात आणि हार्मोन्स आपल्या आरोग्याचा पाया घालतात. ते म्हणतात, तुम्हाला यासाठी संन्यासी व्हायची गरज नाही आहे, ना कुठला गुरु लागतो, ना उदबत्त्या, ना मंत्र. फक्त 3 मिनटं शांत बसा. त्या क्षणामध्ये स्वतःला बळकट, आनंदी, स्थिर अशा स्थितीमध्ये पहा. स्वतःला 92 वर्षी गाडी चालवत असल्याचं चित्र मनात आणा आणि ट्रॅफिकमध्ये हसणं, आजारी न पडणं आणि उत्साहानं दिवस घालवणं. हळूहळू हे दृश्य वास्तव व्हायला लागतं. अनिल भाऊ सांगतात, हे नशीब नव्हतं ना माझं कुठलं गुपित होतं. या लहान सवयी पण सातत्यपूर्ण सवयी होत्या ज्या मी दररोज पाळलेल्या आहेत, ज्यांनी माझं शरीर नव्यानं घडवलं आणि कदाचित माझं वाचवलं सुद्धा.
तेही स्पष्टपणे सांगतात, यासाठी 92 वर्षाचं व्हायची गरज नाही आहे, फक्त सुरुवात करावी लागते. सकाळची थोडी हालचाल, लिंबू हळदीचं सोनेरी पाणी, दाह कमी करणारी चाल, पोषण मूल्यांनी भरलेला नाश्ता आणि मनाच्या स्थैर्यासाठी केलेली मानसिक तयारी. या सगळ्या गोष्टी दिसायला लहान आहेत, पण त्यांचं सामर्थ्य खूप मोठं आहे. कारण आरोग्य अचानक बिघडत नाही, ते हळूहळू आपण दुर्लक्ष केलेल्या गोष्टींमधून हरवतं आणि पुन्हा परत यायला त्याच लहान सहान पण जागरूक निवडींची गरज असते, ज्या आपलं बळ पुन्हा उभं करतात, विचारागणिक, पावलागणिक आणि घासागणिक सुद्धा. अनिल भाऊ सांगतात, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की आता उशीर झाला असेल का, तर लक्षात ठेवा, तुम्ही अजून इथे आहात, अजून काहीही करता येऊ शकतं आणि खरं तर तुम्ही आता सुरुवात केलेलीच बरी आहे. ते अजून शेवटी सांगतात की अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे जी अजून मी शेअर केलेली नाही, पण एक शेवटचं गुपित आहे. मी दररोज रात्री करतो. सगळ्या सवयीनंतर, जेवणानंतर, चालल्यानंतर, विचारानंतर एक अशी कृती जी मला झोपेत असतानाच बरं करते आणि एक असं शास्त्र असं म्हणतं, कदाचित हीच गोष्ट आहे वृद्धत्वाला उलटवण्याची खरी किल्ली असू शकते. या गुपिताबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला ते गुपित ऐकायला आवडेल का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मग ते गुपितसुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.